पाठीवर फक्त दोघच जण मोठे, दोघ जण, एक देव आणि दुसरे संत. पण देवापेक्षाही मोठे संत आहेत. तुम्ही म्हणसाल महाराज तुम्ही फेटा बांधून चाटा मारू नका, तुम्हाला मी पुरावा देतो, ऐका. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने गोकुळामध्ये जिवंत बैलाचं दूध काढलं. माझी भाषा कळते ना तुम्हाला? गोकुळामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने जिवंत बैलाचं दूध काढलं. बैल दुभितो नंदा घरी, बरोबर आहे. आता चला देहू जवळील येलवाडीमध्ये माझे जगद्गुरु तुकोबाराय सदेह वैकुंठाला गेले आणि मग भागीरथी म्हणजे जगद्गुरु तुकोबारायांची कन्या भागीरथी वेड्यागत आकाशाकडे हात करायची आणि म्हणायची, बाबा गेले कोणा गावा, भागीरथी करी धावा, बाबा गेले कोणा गावा, भागीरथी करी धावा. बाबा तुम्ही कुठे गेलात, का दिसत नाही? लोक तर म्हणतात तुम्ही वैकुंठाला गेले. सदैव वैकुंठाला तुम्ही मला न सांगता कसे गेले बाबा? मी तुमची एकुलती एक कन्या आहे ना बाबा, मग या ना तुम्ही. आणि तेवढ्यामध्ये भगवान परमात्म्याने सांगितलं, तुकोबाराय आता तुम्हाला मृत्यू लोकामध्ये जावं लागतं. आणि मग त्याच येलवाडीमध्ये येलेश्वराचं मंदिर आहे. वेळ कमी असल्यामुळे जगद्गुरु तुकोबाराय त्या येलेश्वराच्या मंदिराच्या समोर वैकुंठाहून मृत्यू लोकात आले. आणि मग भागीरथीनं बघितलं आणि दोन्ही हात जोडले, वेलेश्वरा माझी प्रार्थना तू स्वीकारली आणि आज माझे बाबा मला भेटले, मिळाले. गगनात आनंद मावेना असा झाला. आणि मग आली जगद्गुरु तुकोबारायांचं दर्शन घेतलं. बाबा बाबा बरेच दिवस झाले मी आकाशाकडे बघायची आणि नुसतं म्हणायची, बाबा तुम्ही कुठे गेलात, बाबा तुम्ही कुठे गेलात, पण तुम्ही आलात ना, तुम्हाला भूक लागली असेल बाळा, बाबा मी आत्ता आहे ना तुम्हाला शेवयाचा भात करते. घरी गेली, शेवयाचा भात केला, साखर आणली, तूप आणलं. पण शेवयाचा भाताचा एक नियम आहे, त्याच्यात 2-3 गोष्टी जर असतील तर ते जरा बरं असतं. काय काय कोण म्हणलं ते पेट्रोल, पेट्रोल नाही, शेवया, दूध, तूप, हे मीठ म्हणतात बघ, अहो साखर, या चार गोष्टी लागतात, बरोबर आहे? त्यावेळेला आनंद. आणि म्हणून हातामध्ये एक पात्र घेतलं, आपल्या भाषेमध्ये तांब्या घेतला, चरवी घेतली आणि मग गल्लोगल्ली फिरू लागली. संपूर्ण येलवाडीला चक्कर मारून आली, पण भागीरथीला दूध भेटलं नाही. आणि मग पडलेल्या चेहरे नाही. ज्या वेळेला येलेश्वराच्या मंदिरासमोर आली भागीरथी, त्यावेळेला जगद्गुरु तुकोबाराय विचारतात, बाळा तुझा एवढा चेहरा उदास झाला, काय कारण आहे? बाबा मी शेवयाचा भात केला, लवकर व्हावा आणि तो तुम्ही माझ्या हातचा खावा, एवढीच इच्छा आहे बाबा. दूध नाही एवढंच ना बाळा? बघू. भागीरथीच्या हातातलं पात्र आपल्या हातात घेतलं जगद्गुरु तुकोबारायांनी. येलेश्वराच्या समोर नंदेश्वर आहे, त्या दगडाचा नंदीला सांगितलं, बाबा उठ, मला दूध काढायचं आहे. हातात पात्र घेतलं आणि दगडाचा नंदीचं दूध माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी काढलं. हे खोटं वाटून देऊ नका, त्याला प्रमाण आहे. येलेश्वरा ते पूजिले, दूध नंदीचे काढिले, दूध नंदीचे काढिले, दूध नंदीचे काढिले.